कठीण म्हणजे तेवढं कठीण नाही, पण बेताचं गेलं, तंगीत गेलं. आम्ही शिक्षण शिकत असताना पाचवी, सहावी, सातवीपासून जमीन आम्हाला पुष्कळ होती, 70-80 एकर. पण काय आर्थिक अडचणी भरपूर होत्या. तशा अवस्थेत आम्ही पाचवी, सहावी, सातवीपासूनच शेतामध्ये थोडं लक्ष दिलं. हा माझा भाऊ रात्री 12-1 वाजता सुद्धा तो स्वतः जात होता शेताला, पण मला भीती वाटत होती. मी त्याच्या मागं मागं जायचं. पाचवी, सहावी, सातवीपासून आम्ही शेतामध्ये लक्ष द्यायला सुरुवात केलं. त्यानंतर आम्ही BSc झालो, मी झालो, आमचा भाऊ 72ला BSc झाला. त्याला पुढे MSc करायचं होतं, पण योगायोगाने 51 टक्क्याला ते क्लोज झालं MSc. त्याला 49% होते आणि तो काही MSc करू शकला नाही. त्याचे बरेच मित्र MA, MSc झाले, इंजिनियर झाले, बेडगे साहेब आहेत. तर या सगळ्यांची पोस्ट त्याच्यापेक्षा थोडी वरती होती. त्याला वाटायचं की मी ह्यांच्यापेक्षा कमी आहे, म्हणून त्यानं BSc असून सुद्धा पुन्हा BA केला. BA करून MA राज्यशास्त्र केला, MA Marathi केला, MA इतिहास केला, चार पाच डिग्र्या MAच्या घेतल्या. पण त्यावेळेसची अवस्था अशी होती की सेट नेट तर पाहिजे किंवा MPhil तर पाहिजे, तर वर्ग 2ची अपॉइंटमेंट मिळत होती लेक्चरर म्हणून. आणि त्याच्यानंतर मग यानं MPhil केलं. MPhil केल्यानंतर अपॉइंटमेंट मिळाली. अपॉइंटमेंट मिळाल्यानंतर पुन्हा सेट नेट केला. सेट नेट करत असतानाच पुन्हा PhD केला आणि त्याची अपॉइंटमेंट पुन्हा प्राचार्य म्हणून झाली नांदेडला, परभणीला झाली. परभणीला असताना तो MSc fishery केला. एवढ्या डिग्र्या मला वाटतंय या महाराष्ट्रात जिचकारच्या नंतर याचाच नंबर असावा लागतो. एवढा विद्वान माणूस असूनही त्याच्या विद्वत्तेला योग्य प्रतिसाद मिळाला नाही. खरं म्हणजे तो कुलगुरू व्हायचा लायकीचा होता, पण आम्ही कुण्या राजकीय हस्तकाचा कधीच मदत घेतली नाही. आम्ही आमच्या पायावर उभा टाकलो, आम्ही आमची प्रगती साधलो, दुसऱ्याला हात पसरलो नाही की तुम्ही आम्हाला मदत करा म्हणून. अतिशय कठीण परिस्थितीमधून आम्ही समोर गेलो. PhD झाल्यानंतर त्यानं पर्यावरणावर आणि इतर ह्याच्यावर बरेच पुस्तकं लिहिली. ते पर्यावरणावरचं जे पुस्तक आहे ते कर्नाटक गव्हर्नमेंटनं त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये ते लावलंय शिक्षणासाठी. तर ते पुस्तक त्याचं सध्या शिक्षणासाठी उपयोगात येते कर्नाटकमध्ये. त्यानंतर तो दोन युनिट याचा विद्यापीठाचा डीन होता, तसंच तो गाईड होता.
MPhil करणाऱ्या विद्यार्थ्यांना तो गाईड करत होता. तर अशा पद्धतीने आमचं जीवनक्रम आम्ही स्वतः घडवले, कोणाचीही मदत न घेता, अगदी कठीण परिस्थितीमधून आणि सुखासमाधानानं आम्ही सगळेच राहिलो. त्यांनी त्यांचं कुटुंब व्यवस्थित, त्यांची मंडळी माध्यमिक शिक्षिका आहे, अजूनही आहे, रिटायर झाली आहे. त्यांना दोन मुलं आहेत, एक इंजिनियर आहे, एक डॉक्टर आहे. चाकूरला एक घर आहे, शेती आहे, इथं पण त्यांनी घर बांधले. तर या पद्धतीचं जीवन वृत्तांत सांगावं असं मला वाटलं, म्हणून मी त्यांना श्रद्धांजली वाहत असताना त्यांच्या आत्म्याला चिरशांती मिळो असं मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो की एवढा विद्वान माणूस असूनही त्याला त्याच्या पात्रतेप्रमाणे हिशोब मिळाला नाही या जगतामध्ये. आम्हाला ते मागायची सवय नव्हती, त्यामुळं त्यांच्या आत्म्याला जीवन शांती मिळो एवढेच माझे दोन शब्द बोलून मी थांबतो. अजून कोणाला बोलायचं असेल तर बोलू शकतो.
मध्ये स्वतः घुसून त्याचा अभ्यास करून, अभ्यासपूर्ण विवेचन करून वैयक्तिक पातळीवर त्यांनी जे संघर्ष केला ते खरंच कौतुकास्पद आहे. असं कुणीही करू शकत नाही. कुणाच्या तरी कुबड्याची माणसाला नेहमी गरज लागते, पण तरी कुठलेही ह्यांनी म्हणल्यासारखा हस्तक्षेप न घेता, राजकीय हस्तक्षेप हे येते या गोष्टीमध्ये खरंच त्यांचं मी स्वतः देखील कौतुक केलेलं आहे. उन्हाचा त्यांना माझ्या घरीसुद्धा आले होते. माझी एक 4 महिन्याखाली त्यांची घरी भेट झाली होती आणि एक 15 दिवसाखाली मला वाटतं माझं फोनवरही बोलणं झालं होतं त्यांच्याशी. तर त्यांना आपण या ठिकाणी सगळेजण श्रद्धांजली वाहू आणि 2 मिनटं शांतता.
ओम त्र्यंबकं यजामहे वन्दना मृत्योर्मुक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृता. ओम शांती शांती शांती. पूर्णमिदं पूर्णमिदं।
अश्वत्थमेनं सुविमूढमूलमसङ्गशस्त्रेण दृढेन छित्त्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः। तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी। निर्माणमोहाजितसङ्गदोषः।
अध्यात्मनित्या विनिवृत्तकामा द्वन्द्वैर्मुक्ता सुखदुःखसंज्ञै गच्छन्ति मूढा पदमं न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमं मम। ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः। मनःषष्ठानि इन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति। शरीरं यच्चाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाक्यात् श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते उत्क्रामन्तं स्थितं वापि गुण्वानुवासं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा यतन्तो योगश्च प्रवृत्ता प्रवृत्तं तस्मै यस्मिन् लोके तस्मात् शास्त्रप्रमाणं यो समानान्नवेक्षेयं जयतेऽत्र समागता। इति श्रीमद्ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णसंवादे पुराणपुरुषोत्तमयोगो नाम पंचदशोऽध्यायः।
ॐ पूर्णमिदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शांती शांती शांती।
आम्ही उपजिल्हा रुग्णालय परंडा इथून आलेलो आहोत. आमचा विशेषतः संबंध कैलासाचे प्राचार्य देविदास भाऊ कुलकर्णी यांच्याशी त्यांच्या नातवांच्या मुंजीच्या वेळेस आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा त्यांची आपुलकी आणि एक प्रेमळ स्वभाव आम्हाला लक्षात आला. आणि त्यानंतर आत्ता जे त्यांच्या लहान भावांनी त्यांच्याबद्दल जे वर्णन केलं ते खरोखर एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेच की जो आज पाहतो आजच्या कलियुगामध्ये माणसाला माणूस ओळखत नाही, सत्ता, पैसा ह्या सगळ्या विषयवासनेमध्ये अडकलेले आज की यामध्ये यांनी एवढे सगळे डिग्र्या म्हणजे विद्याधनम सर्वधनम प्रधानम अशा पद्धतीने विचार करून खूप सारे निसर्गावर प्रेम करून त्याच्यावर ते पुस्तकं लिहितात आणि मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशा पद्धतीची विचारसरणी त्यांची. जरी आज ते शरीराने आपल्यामध्ये नसतील तर आयुष्यभर आमचं आयुष्य असेपर्यंत त्यांचे विचार आणि त्यांचे लिहिलेले पुस्तकं हे आम्हाला कायम मार्गदर्शन करतील. आणि त्यांनी केवळ मानवजातीवरच नाही आहे तर या पर्यावरणावर सुद्धा उपकार केलेला असं मी म्हणेन की त्यांच्या विचारसरणीतून पर्यावरण सेवा हीच ईश्वर सेवा अशा पद्धतीचा एक विशाल अंतकरण आणि त्या विशाल अंतकरणातून निर्माण झालेले अशा प्रकारचे पर्यावरणप्रेमी पुस्तक ह्या प्रकारचे विचार करणारे खूप थोडे लोक होते. तर नक्कीच अशा हे सर्व स्वतःचे कष्ट स्वतःला घेऊन इतरांसाठी त्यांनी भरपूर केलेलं आहे. म्हणून म्हणतो आपण की संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी अशा पद्धतीने ते एक प्रकारचे आधुनिक काळातले संतच होते. तर अशा महात्म्यांना खरोखर आम्ही उपजिल्हा रुग्णालय परंडा तर्फे आम्ही श्रद्धांजली वाहतो. ओम शांती.